नाही, मला माहित नाही, मला भेटी मला काही त्या बैठकीमध्ये निमंत्रण नाही आहे. नाही, सांगलीची जागा हक्काची असताना त्यामध्ये विश्वजितची जी मागणी होती ती योग्य होती, ती जागा काँग्रेसला सुटावी आणि काँग्रेसची ताकद तिथे होती. परंतु ठीक आहे, महायुतीमध्ये काही गोष्टी घडतात. आता आपण निवडणुका संपल्यानंतर आता वाद वाढवत बसायचा नाही, तर वाद मिटवून महाविकास आघाडीला पुढे जायचं आहे, हे आता आपल्याला करावं लागेल. आणि मी विश्वजितजींना सुद्धा सांगणार आहे की आपण आता अधिक वादात न पडता विधानसभेच्या निवडणुका जिंकण्यासाठी आपण सर्व एकत्र येऊ.
त्यांनी असंही म्हटलं, विधानसभेत आम्ही त्यांना दाखवू ज्यांनी आम्हाला अडथळे आणले.
आणि तेच सांगतोय त्यांना, आम्ही भेटू त्यावेळेस त्यांची समजूत काढू. त्यांच्या मनात थोडासा काही राग असेल, स्वाभाविक आहे, तो राग नक्की दूर केला गेला पाहिजे असं मला वाटतं.
आज महाविकास आघाडीची बैठक आहे. nana patole प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते उपस्थित राहणार नाही सांगितलं आहे.
मला माहित नाही, मी माहिती घेऊन सांगतो.
आज बैठक नेमकी कशासाठी आहे, काय चर्चा केली जाणार आहे?
नाही, मला माहित नाही, मला भेटी मला काही त्या बैठकीमध्ये निमंत्रण नाही आहे.
आमदार
जर असतं तर मला माहित झालं असता एजेंडा बैठकीचा, परंतु आज माझ्याकडे ती माहिती नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.